नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील man Dhaga Dhaga Jodte Nava ही मालिका मागील काही दिवसांपासून चर्चेमध्ये आहे. मात्र आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, या मालिकेमध्ये सहा वर्षाचा लीप दाखवला, त्यानंतर या मालिकेतून आनंदी ही गायब झाली. ती अजूनही काही मालिकेमध्ये परतलेली नाहीये. आनंदीच्या जागी आता सुगदा या मालिकेमध्ये मुख्य नायिका म्हणून भूमिका साकारत आहे. मात्र सुगदा ही प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळवण्यामध्ये कुठेतरी कमी पडत आहे. त्यामुळेच प्रेक्षक आता या मालिकेवर थोडे नाराज झालेले दिसत आहेत. कारण प्रेक्षक ही मालिका सार्थक आणि आनंदी या जोडीसाठी पाहत होते. मात्र अचानक मालिकेतून आनंदीची एक्झिट झाल्याने प्रेक्षकांनी या मालिकेवर पाठ फिरवल्याचं आता पाहायला मिळत आहे. मालिकेमध्ये आनंदी दिसत नसल्याने अनेक प्रेक्षकांनी ही मालिका पाहणं सोडून दिलं आहे. तर काहींनी या मालिकेमध्ये आनंदीला लवकरात लवकर आणा तरच आम्ही मालिका पाहू, आनंदी बेस्ट होती, आनंदी छान होती, हे नको सुगदा ओव्हर ॲक्टिंग करते, बोर झाले सिरियल असं म्हणत या मालिकेवर नाराजी व्यक्त केली आहे. एकंदरीतच मालिकेत आनंदीची एक्झिट झाल्यानंतरपासून प्रेक्षकांनी या मालिकेवर पाठ फिरवल्याचं दिसत आहे. अनेक प्रेक्षकांनी ही मालिका पाहणं सोडल्याचंही सांगितलं आहे. तर तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे? मालिकेत आनंदी परत यावी की नाही याबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.